तिथे रत्नागिरीच्या जागेसाठी Uday Samant यांचे बंधू किरण सामंत आग्रही आहेत. तर दुसरीकडे नारायण राणेंनी उमेदवारी अर्ज भरण्याची तयारी केली. यावर बोलताना Uday Samant यांनी सूचक वक्तव्य केलं. भाजपच नाही तर तिथे आम्ही प्रचार सुरू केला असून येत्या दोन दिवसात जागेचा तिढा सुटेल असं Uday Samant यांनी म्हटलंय. तर आम्हाला ट्वेंटी ट्वेंटी खेळायची सवय असल्याचं सूचक विधान सामंत यांनी केलं. त्यांच्याशी संवाद साधलाय अमोल मोरेनं.
राज्याचे उद्योगमंत्री आत्ता माझ्यासोबत आहेत. मतदारसंघामध्ये विरोधी उमेदवार जे आहेत ते सध्या प्रचार करतायत, फिरतात आणि अशा वेळेला एक प्रश्न कायम चर्चेला जातोय, तो तुम्हाला देखील माहिती असेल की उमेदवार नेमका कोण आणि त्याची घोषणा कधी होणार?
उमेदवाराची घोषणा मला असं वाटतं की दोन दिवसामध्ये, दोन तीन दिवसामध्ये होईल, कारण एकोणीस तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आम्हाला सगळ्यांना ट्वेंटी ट्वेंटी खेळायची सवय आहे. मी स्वतः माझी पहिली निवडणूक ही फक्त नऊ दिवसामध्ये जिंकलेलो आहे. म्हणजे आम्ही मतदारांना गृहीत धरत नाही, एवढे मतदार आमच्यासोबत आहेत. त्याच्यामुळं ज्यावेळी उमेदवार जाहीर होतील त्यावेळी पूर्ण ताकदीनं Shivsena, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आमचे अलायन्स सगळे आम्ही काम करू आणि महायुतीचा उमेदवार निवडून येईल.
Narayan Rane यांनी चार उमेदवारी अर्ज जे आहेत ते घेऊन गेले आहेत. अर्थात त्याच्यामुळे चर्चा अशी झाली की तेच या ठिकाणचे उमेदवार असतील ही साधारणतः निश्चिती आहे की भाजपचे कार्यकर्ते अगदी प्रसारमाध्यमांना देखील सांगतात की राणेच हेच उमेदवार असणार आहेत. त्यामुळं चार दिवस पाच दिवस शिल्लक आहेत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी. शिवसेनेची प्रोग्रेस नेमकी कुठपर्यंत आहे आता?
त्यांनी उमेदवारी अर्ज घेतले याच्यावर चर्चा होते. काल उमेदवारी अर्ज भरलाय नाही का ना? कोकण काय मला माहीत नाही, कोकण काय कोकण कोकण प्रादेशिक पक्ष म्हणून जो आंतरराष्ट्रीय पक्ष आहे त्यांनी पण काल फॉर्म भरलाय ना. आणि आज रविवार आहे, उद्या आम्ही पण फॉर्म घेणार आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.